हाय फ्रेंड्स, swapna khushboo चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, आज आपण श्री मोरया गोसावी यांच्याविषयी संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हिंदू धर्मामध्ये प्रामुख्याने वैष्णव, शैव, शाक्त, नाथ, वारकरी वगैरे जसे अनेक पंथ आहेत, तसेच गाणपत्य हा देखील एक प्रमुख पंथ आहे. सर्व पंथांचे लोक जरी सर्वच हिंदू देवदेवतांची पूजा करीत असले तरी प्रत्येक पंथ एका देवाला आपल्या पंथांचा प्रमुख मानत असतो. उदाहरणार्थ शैव हे जसे शिवाला, वैष्णव हे विष्णूला, शाक्त हे श्री महालक्ष्मीला मानतात, तसेच गाणपत्य पंथाचे लोक श्री गणेशाला प्रमुख दैवत मानतात. पौराणिक हिंदू धर्मात आद्यपूजक, आराध्य दैवत, प्रथम पूज्य देवता म्हणून आपण श्री गणेशाची आराधना करतो. संतांची भूमी म्हणून कीर्ती मिळालेल्या आपल्या महाराष्ट्र भूमीमध्ये अनेक थोर संत होऊन गेले. त्यातीलच एक संत म्हणजे मोरया गोसावी होत. ते श्री मयुरेश्वरांचे अवतार होते, म्हणून त्यांना आजही महाराष्ट्रात गाणपत्य संप्रदायाचे प्रचारक मानले जाते. मोरया गोसावी यांच्या जन्माविषयी ठोस अशी माहिती उपलब्ध नाही, परंतु हिंदू धर्माचे गाढे अभ्यासक ज्यांचे धर्मशास्त्रावरील लिखाण प्रमाण मानले जाते, ते दिवंगत श्री रा. ची. ढेरे यांच्या मते त्यांचा जन्म व जीवनकाळ हा 16व्या शतकातील असावा. ज्याप्रमाणे मोरया गोसावी यांच्या जीवनकाळाबाबत संदिग्धता आहे, त्याचप्रमाणे त्यांचे बालपण व तारुण्य याबद्दल देखील भिन्नता आढळते. काहींच्या मते त्यांचा जन्म कर्नाटकातील बिदर येथे एका देशस्थ ब्राह्मण कुटुंबात झाला, तर आणखी एका कथेनुसार मोरया यांचे आई-वडील कर्नाटकातील बिदर गावातील शालिग्राम नामक देशस्थ ब्राह्मण होते. लग्नानंतर ते मोरगाव येथे स्थलांतरित झाले व मोरगावातील गणपतीकडे पुत्रप्राप्तीसाठी प्रार्थना केल्यानंतर त्यांना पुत्रप्राप्ती झाली. त्यांचे नाव मोरेश्वर असे ठेवण्यात आले. लोक त्याला प्रेमाने मोरया असे म्हणत. मोरया लहान असताना सर्पदंशामुळे खूपच आजारी पडले. त्यासमयी त्यांच्या घरानजीकच्या एका मठातील गोसाव्याने वनौषध घेऊन त्यांना बरे केले आणि मोरयाचा जणू पुनर्जन्मच झाला. पुढे नयनभारती नामक एका योगी पुरुषाने मोरया यांना धार्मिक व योगविद्येची शिकवण दिली, तसेच नाथसंप्रदायाची दीक्षा देखील दिली. रुद्राक्षाची माळ, कमंडलू, कंफनी दिली आणि मग हळूहळू मोरयांचे नाव मोरया गोसावी असे पडले.
पहिल्या कथेनुसार घरी मन न रमल्यामुळे त्यांनी लहानपणीच घर सोडले व फिरत फिरत ते महाराष्ट्रातील मोरगाव या ठिकाणी आले. लहानपणापासूनच निस्सीम गणेशभक्त असल्यामुळे मोरगाव येथे काही काळ ते स्थिरावले व मोरगावच्या गणपतीची भक्ती करू लागले. मोरगाव येथे ते करत असलेली गणपतीची सेवा पाहून मोरगावचे एक मानद कुटुंब दररोज त्यांना गणपतीची पूजा अर्चा करण्यासाठी म्हणून दूध देऊ लागले. एके दिवशी दूध घेण्यासाठी म्हणून मोरया त्या मानद कुटुंबाचे घरी गेले असता त्या दिवशी घरातील सर्व मंडळी परगावी गेली होती. घरामध्ये त्यांची एक अंधकन्या होती, जिला घरच्यांनी मोरया आले की त्यांना लोटक्यातील दूध देण्यास सांगितले होते. जशी ती अंधकन्या मोरया यांना लोटक्यातील दूध देण्यासाठी म्हणून गेली व तिने दुधाने भरलेले लोटके हातात घेऊन दोन्ही हात पुढे केले तेव्हा मोरया यांनी ते स्वीकारण्यासाठी लोटक्यास स्पर्श केला असता त्या क्षणी तिला अचानक दिसू लागले. खडतर तपश्चर्येने मोरया गोसावी यांना अष्टसिद्धी प्राप्त झाली होती. त्यांच्याकडे बघितल्यावर ते साक्षात मोरयाच वाटत. बघता बघता त्यांची महती सर्वत्र पसरली व त्यांच्या भेटीसाठी अनेक लोक गावागावातून येऊ लागले. त्यामुळे त्यांच्या दर्शनासाठी लोकांची गर्दी वाढू लागली. म्हणून त्यांनी आपले वास्तव्य मोरगावपासून 60 मैल दूर चिंचवड येथे हलवले व ते चिंचवड येथून मोरगावच्या मोरेश्वराचे दर्शन घेण्यास नियमित जाऊ लागले. एका संकष्ट चतुर्थीला मोरया चिंचवड येथून मोरगावला दर्शनासाठी गेले असता त्यांना संध्याकाळी पोहोचायला उशीर झाला व मंदिर देखील बंद झाले होते. म्हणून ते मंदिराच्या बाहेरच दरवाजाजवळ झोपी गेले. यावेळी त्यांना झोपेत साक्षात गणपतीने दृष्टांत दिला, माझ्या दर्शनासाठी तुला इतके लांब येण्याची गरज नाही, मीच तुझ्याजवळ चिंचवडला येईन. एके दिवशी करा नदीत स्नान करीत असताना त्यांना तांदळा स्वरूपातील गणेशमूर्ती मिळाली. त्यांनी त्यांची प्रतिष्ठापना त्यांच्या घराशेजारीच केली. तेथे एक गणपतीचे मंदिर बांधले व उजव्या सोंडेच्या गणपतीची प्रतिष्ठापना केली. त्या मंदिरामध्ये त्यांनी नित्यनेमाने गणपतीची पूजा अर्चा तसेच भजन कीर्तन सुरू केले. हळूहळू हे मंदिर म्हणजे एक तीर्थस्थानच बनले. मयुरेश्वरांची आराधना करताना मंगलमूर्तींनी प्रगट होऊन मोरया गोसावींना वरदान दिले की भविष्यात माझ्या नावापुढे लोक तुझे नाव घेऊन जयघोष करतील आणि तेव्हापासून मंगलमूर्ती मोरया हा जयघोष प्रचलित झाला. मोरया गोसावींनी लिहिलेली शेंदूर लाल चढायो अच्छा गजमुख को ही हिंदी भाषेतील तर मराठी भाषेतील नाना परिमळ दुर्वा शेंदूर शमीपत्रे ही आरती सर्वत्र म्हटली जाते. त्यांनी गणपतीच्या अनेक प्रासादिक पदांची रचनाही केली आहे. अष्टविनायक यात्रेची सुरुवात करण्याचे श्रेय त्यांनाच दिले जाते. मोरया गोसावी यांची कीर्ती छत्रपती घराण्यापर्यंत पोहोचली होती. त्यांना छत्रपती घराण्याकडून तसेच अनेक छत्रपतींच्या सरदारांकडून भरपूर देणग्या तसेच इनाम मिळाले. गणेशभक्ती, योग व लोकसेवेमध्ये मग्न असलेल्या मोरया यांना पुन्हा एकदा भगवान गणेशांनी गृहस्थाश्रमी होण्याची आज्ञा केली. परंतु इच्छा नसताना देखील उतारवयात त्यांनी पुनवळे गावच्या गोविंदराव कुलकर्णी यांच्या उमा नामक कन्येबरोबर विवाह केला. यथावकाश त्यांना पुत्ररत्न प्राप्त झाले, ज्याचे नाव त्यांनी चिंतामणी असे ठेवले. चिंतामणी आपल्या वडिलांप्रमाणेच एक योगी आणि साक्षात्कारी पुरुष होते. त्यांच्या सात्विक व साधूसारख्या आचरणामुळे लोक त्यांना देवा असे म्हणत. भविष्यात देव हेच उपनाम त्यांच्या घराण्यास पडले. संत तुकारामाच्या एका अभंगावरून चिंतामणी व तुकाराम महाराजांचा परिचय होतो हे लक्षात येते. शके 1483 मध्ये मार्गशीर्ष वद्य षष्ठी या तिथीस मोरया गोसावी यांनी संजीवन समाधी घेतली. यात देखील उपलब्ध माहितीत भिन्नता आढळून येते. समाधी घेण्यापूर्वी त्यांनी सर्व कारभार त्यांचे पुत्र चिंतामणी यांच्याकडे सोपविला होता. समाधी घेतेसमयी ते पद्मासन घालून गणेशपुराण हाती घेऊन दोन्ही बाजूस समई लावून समाधीच्या ठिकाणी आसनस्थ झाले. ते ठिकाण त्यांनी बाहेरून बंद करावयाच्या सूचना चिंतामणीस दिल्या. अशा या थोर संतांनी वयाच्या साधारण 186व्या वर्षी संजीवन समाधी घेतली.